नमस्कार, तिसरा डोळा न्यूजमध्ये आपलं स्वागत. मी सतीश चव्हाण. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
जत तालुक्यातील करजगी येथील 4 वर्षीय मुलीवर लैंगिक अत्याचार करून तिची अतिशय क्रूरपणे हत्या करण्यात आली. या प्रकरणाचा सांगली मिरज आणि कुपवाड महानगरपालिका मक्तेदार असोसिएशनच्या वतीने जाहीर निषेध करण्यात आला. सदरची घटना ही माणुसकीला काळिंबा फासणारी असून संबंधित नराधमास फाशीची शिक्षा झालीच पाहिजे, अशी मागणी मक्तेदार असोसिएशनच्या वतीने करण्यात आली.
जत तालुका करजगी गावामध्ये अतिशय धक्कादायक घटना घडली. त्या ठिकाणी लहान बालिकेवर 4 वर्षाच्या अतिशय निर्दयी त्या ठिकाणी घटना घडून तिचा त्या ठिकाणी खून करण्यात आला. त्या घटनेचं या ठिकाणी आम्ही जाहीरपणे महापालिका कॉन्ट्रॅक्टर असोसिएशनतर्फे निषेध करतो आणि अशी प्रवृत्ती जी आहे, विकृत प्रवृत्ती, त्या प्रवृत्तींना आळा घालण्यासाठी शासनानं, प्रशासनानं कठोर पावले उचलावीत आणि नराधमांना तर शिक्षा होईलच, पण इथून पुढे या ठिकाणी, या देशामध्ये, या राज्यामध्ये, या जिल्ह्यामध्ये अशा घटना घडू नयेत यासाठी या अगोदरही आम्ही बोललो होतो की माणसानं कसं वागावं, कसं जगावं यासाठी बाल अवस्थेपणापासूनच त्याच्यामध्ये मानसिक विकृती तयार होऊ नये यासाठी त्याचं समुपदेशन केंद्र प्रत्येक, जसं पाश्चात्य देशांमध्ये 2 किलोमीटरच्या अंतरावर एक समुपदेशन केंद्र असतं, अशी समुपदेशन केंद्र आपल्या देशाला या ठिकाणी गरजेचे आहेत असं आम्हाला वाटतं. आणि जोपर्यंत ही समुपदेशन केंद्र माणसानं कसं जगावं, कसं वागावं हे चालू होत नाहीत हे सगळं सांगण्यासाठी, तोपर्यंत ह्या घटना अशाच स्वरूपात या ठिकाणी आपल्याला वाढलेल्या दिसत आहेत. आणि हे जर आपल्याला थांबवायचं असेल तर या ठिकाणी शासनानं वेळीच समुपदेशन केंद्राची स्थापना करावी आणि इथून पुढं अशा घटना घडणार नाहीत याची काळजी या ठिकाणी प्रशासनाने घ्यावं, एवढंच या ठिकाणी बोलतो.
यूट्यूबवर सर्च करा तिसरा डोळा. तिसरा डोळा चॅनलला सबस्क्राईब करा.